डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांना आमदार भीमराव केराम यांची आदरांजली. श्री क्षेत्र माहूर जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिनाचे औचित्य साधून आमदार भीमराव केराम यांनी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली वाहिली. डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी बलिदान दिनानिमित्त भाजप कार्यालयात दिनांक तेवीस जून रोजी पार पडलेल्या कार्यक्रमात नंदकुमार जोशी यांनी मुखर्जी यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, माजी तालुकाध्यक्ष कांताराव घोडेकर, स्वाती आडे, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, अर्चना दराडे, नगरसेवक सागर महामुने, संदीप राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड, रमेश बद्देवार, विजय अपील बेलखोडे, फिरोज खान पठाण, मनीष राठोड, किशोर जगत, दिलीप मुनगीवार मुनगिनवार, विलास गावंडे, संजय शेडमाके, महिला मोर्चाच्या प्रदेश सदस्य पद्मा गिर्हे, अनिता कुमरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक अभियान संयोजक अनिल वाघमारे यांनी केले. सूत्रसंचालन निळकंठ मस्के तर विनायक मुसळे यांनी आभार मानले. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्ते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.